म्हणजे इतका निसर्ग आम्हाला अजून माहित नाही, तो निसर्ग तुम्हाला सांगण्यासाठी ही कविता.
वा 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 वा,
कविता प्रत्येक ओळ काळजाचा कान करून ऐका. कविता फार महत्वपूर्ण आहे, पहिल्यांदाच इथे ऐकवतोय. आजपर्यंत ही कविता कुठेच म्हटलेली नाही. कवितेचं नाव निसर्ग. प्रत्येक ओळ प्लीज खूप शांततेत ऐका. की किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, आणि वाहता वारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं?
वा वा वा.
लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, आणि किती ऍडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी.
हम्म. क्या बात है, वा वा, सुंदर सुंदर, जबरदस्त स्वप्नील.
किती हत्ती दात पडल्यावर, निलेशराव, किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, आणि चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कुठून शिकतात.
हम्म. क्या बात है, वा वा, जबरदस्त.
प्रकाश दिला म्हणून सूर्य, उगाच टाळ नका वाजवू, आवडलं तरच वाटवा, नाही तर रोज झाडं कापायचे आणि टाळ्या. ते चारोळी लिहिली होती की कापताना बुंदा झाडाचा तो घामाघूम झाला, कापताना बुंदा झाडाचा तो घामाघूम झाला, ये जरा बस सावलीत झाडातून आवाज आला, झाडातून आवाज आला.
क्या बात है, वा वा, जबरदस्त, सुंदर सुंदर.
पुढची ओळ आहे कवितेची की प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का, प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का, आणि कधी रविवारची सुट्टी घेऊन जगात अंधार पाडतो का.
क्या बात है, वाह.
आता हे फार महत्वाचं आहे निलेशराव, मराठवाड्यात बोलतोय, काळजीनं बोलतोय आणि जबाबदारीनं बोलतोय. हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा, उच्चवर्णीय लांडगा दुसरा लांडगा, असं त्यांच्यातही असतात का हो नाती?
हम्म.
हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा, अशा त्यांच्यातही असतात का हो नाती? आणि एक बी उगवायची किती चार्ज करते माती,
क्या बात है, सुंदर.
किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून ॲबोर्शन करतात.
क्या बात है, वाह वाह
तुमच्या लहानपणीची गोष्ट आहे बघा याच्यात, आता काळजीपूर्वक ऐका की किती हरिणी पोटात गर्भ आहे स्त्रीचा म्हणून ॲबोर्शन करतात, आणि किती ससे शर्यत हरल्यावर गळफास घेऊन मरतात.
वाह, सुंदर.
अहो अनादी काळापासून हा निसर्ग आम्हाला शिकवतोय, कसं जगावं हे कृतीतून दाखवतोय. पण आम्हीच येडे ओरबडून खातोय निसर्ग, आम्हीच आहोत खुळे. कधी कळेल आपल्याला की आपल्यामुळे नाही निसर्ग, आपण आहोत निसर्गामुळे, आपण आहोत निसर्गामुळे.
क्या बात है, सुंदर सुंदर,
धन्यवाद छत्रपती संभाजीनगरकर, धन्यवाद.
क्या बात है, सुंदर, फार सुंदर.